बीबी गावाजवळ समृद्धी महामार्गावर झालेल्या अपघातात 2 जण ठार तर 3 जण गंभीर जखमी. पाठीमागून अज्ञात वाहनाची धडक. वॅगनार कारने छत्तीसगडवरून पुणे येथे जात असताना समृद्धी महामार्गावरील चॅनल क्रमांक 304/5 वर अज्ञात वाहनाने पाठीमागून जबर धडक दिल्याने एक महिला व एक पुरुषाचा जागीच मृत्यू झाला आहे, तर 3 जण गंभीर जखमी झाल्याची घटना 3 मे रोजी सकाळी 6:30 वाजेच्या दरम्यान दुसरबीड टोल नाक्यापासून काही अंतरावर बीबी पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या कोनाटी गाव शिवाराजवळ घडली आहे. याबाबत हकीकत अशा प्रकारे आहे की मुकेश खरे, लताबाई खरे, रमेश खरे, ललिताबाई खरे, मोगरा खरे हे सर्व आत्मजा मुनारबोध बालसमुद्र तालुका जिल्हा बेमेतरा छत्तीसगडवरून पुणे येथे जात असताना लोणार तालुक्यातील बीबी पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या कोनाटी शिवारात समृद्धी महामार्गावरील चॅनल क्रमांक 304/5 वर कोणीतरी अज्ञात वाहनाच्या चालकाने त्याच्या ताब्यातील वाहन भरधाव वेगाने व निष्काळजीपणे चालवून वॅगनार कारला पाठीमागून जबर धडक दिली व घटनास्थळावरून पळून गेला. यामध्ये लताबाई खरे वय 42 वर्ष तर मुकेश खरे वय 40 वर्ष यांचा जागीच मृत्यू झाला, तर बाकी 3 जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींवर बीबी ग्रामीण रुग्णालय येथे उपचार करून पुढील उपचारासाठी जालना रेफर करण्यात आले आहे. घटनेचा पुढील तपास बीबी पोलीस स्टेशनचे PSI Gajanan Bashtewad, Ramprasad Chatur यांच्यासह बीबी पोलीस करीत आहेत. Bureau report, live Maharashtra 1 news, Bibi.